पुणेकरांनी या प्रकरणात त्यांच्या सुटकेबद्दल काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूया.
कुलभूषण जाधवच्या इशूबद्दल आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपण यू एसच्या हॉलिवूडची मूवीज बघतो. आर्गोसारखी मूवी आहे की ज्याच्यामध्ये इराकमध इराणच्या रेव्होल्युशननंतर तिथं त्यांचे काही लोक अडकले होते, तर त्यांनी यू एसने स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन तिकडच्या लोकांना बाहेर काढलं होतं. ज्यावेळेस आपण त्या मूवीज बघतो आणि त्यांचं कौतुक करतो आणि आपल्याला वाटतं की आपल्या देशाने असं काहीतरी स्टँड घ्यावा, त्यावेळेस नागरिकांची पण तेवढीच जबाबदारी असते की या इश्यूजमध्ये बोललं पाहिजे, पुढं आलं पाहिजे. सरकारवर किंवा प्रत्येक इन्स्टिट्यूशनची जबाबदारी की त्यांनी या गोष्टींवर स्टँड घेतला पाहिजे. सरबजीतच्या केसमध्ये सुद्धा त्याच्या बहिणींनी सगळ्या गोष्टी पुढे शेवटपर्यंत लावून धरल्या होत्या, पण त्यावेळी कुणी सामान्य लोकांनी तिला इतकी मदत केली नाही. मग आत्ता ही वेळ आहे की आपल्याला ही चूक परत सु करून दे होऊन द्यायची नाही आणि आपल्याला ही चूक सुधारायची. कुलभूषण जाधव हे आपल्यासाठी खूप मोठं एक्झाम्पल ठरू शकतं या बाबतीत की आपले देश एकत्र येऊ शकतो या मुद्द्यांवर.
पाकिस्तानने त्याला रॉ रॉ एजंट समजून फाशी शिक्षा दिली, ती त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं ते बरोबर आहे का चूक आहे ते त्यांनी ठरवायचं. परंतु आपण जर भारतीय म्हणून विचार करायचा असेल तर खरंच सगळ्यांनी एकजूट व्हायची ही वेळ आहे, हीच वेळ आहे आणि आपण त्याच्यावर भरपूर मार्गाने प्रेशर आणू शकतो.
खरं बघायला गेलं तर सरबजीत स- ते आपलं मॅटर तुम्हाला माहितीच असेल की त्यांना म्हणजे इंडियाचा जेव्हा हे होता की त्यांना त्यांच्या जेलमध्ये त्यांना मारलं होतं ॲक्च्युली. तर आपण ना त्यांचे जर कोणी जर पकडले तर त्यांनी काही ते रिस्पेक्ट नाही ठेवतो आणि ते आपले इंडियन लोकांना ते तिथं तसं वागणूक देत नाही तशी ते तिथं गेल्यानंतर. तर ही खूप म्हणजे खूप अवघड गोष्ट की त्यांना फाशी शिक्षा झाली तिथं. यासाठी पूर्ण भारताने एकत्र व्हायला पाहिजे आणि पाकिस्तानवर प्रेशर क्रिएट करायला पाहिजे.
एक तो भारताचा नागरिक आहे, एक तर ॲक्च्युली तो नेव्ही ऑफिसर होता, त्याच्यासोबत त्याच्याकडे आपल्या भारताचा पासपोर्ट आहे आणि पा भारताचा पासपोर्ट असल्यामुळे तो एक भारताचा एजंट नाही, रॉ एजंटकडे कधी भारताचा पासपोर्ट नसतो. त्यांचं जी आयडेंटिटी असते ती हिडन आयडेंटिटी असते. याच्याकडे ॲक्च्युली भारताचा पासपोर्ट असतानाही तो भारताचा नागरिक म्हणून तिथे पकडलेला आहे त्याला, तर तो रॉ एजंट वगैरे नाही.